तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये कोल्हापुरातून फक्त 54 किलोमीटरवर असणारं एक जबरदस्त पावसाळी भटकंतीचं ठिकाण मी तुम्हाला दाखवणार. तर असाच एक दिवस प्लॅन झाला आणि पोचलो पडसाळी गावात. गावच्या हद्दीत हा पडसाळी डॅम आहे. इथं आलो तर ढगांची पळापळ, धुके आणि डॅम समोरचा हिरवागार झालेला परिसर असा जबरदस्त नजारा होता. इथं थोडा वेळ टाइमपास करून मग डॅमच्या बाजूनच गेलेल्या एका वाटेने आम्ही पडसाळी धबधब्याकडे निघालो. डॅम ते धबधबा असा 1.5 किलोमीटरचा ट्रेक आहे. मध्येच एका ठिकाणी थांबलो, कारण हा मस्त असा फोटोग्राफी पॉईंट होता. डॅममध्ये मिसळणारा पाण्याचा प्रवाह, एका रांगेत असलेली झाडांची भिंत, पाण्यातून डोकावणारी झाडांची वाळलेली खोडं आणि धुकं, एकच नंबर. इथं अर्धा तास कसा गेला कळलंच नाही. मग परत धबधब्याकडे निघालो. सुरुवातीला वाट चुकलो आणि या उंच डोंगर भागावर आलो. इथनं धबधबा दिसत होता, पण धबधब्याकडे जाणारी वाट दिसत नव्हती. मग परत डोंगर उतरून या ओढ्यातून धबधब्याकडे निघालो. तुम्हाला एक महत्वाची माहिती सांगायची म्हणजे या धबधब्याकडे जाणारी वाट अशी कोणतीही नाही. कधी या ओढ्यातून तर कधी ओढ्याच्या बाजूने असं जावं लागतं, ते पण सांभाळून. एकदाच धबधब्यापर्यंत येऊन पोचलो. धबधबा छोटासाच, पण एन्जॉय करण्यासाठी एकच नंबर आहे. पाऊस जरा कमी होऊन दे, मग करा प्लॅन.